नमस्कार, मी सौ शुभांगी कुलकर्णी. आज प्रतिभा आणि प्रतिमा या साहित्य समूहाच्या उपक्रमात माझ्या एका ललित लेखाचं वाचन करणार आहे. विषय आहे सहवास तुझ्या प्रेमाचा. ए आजी, चल ना गं, मला आत्ता पार्कमध्ये जायचंय, झोपाळ्यावर बसायचंय. अरण्यानं अगदी लाडात येऊन हट्टच केला. जणू माझा गो होकार गृहीतच धरला होता तिनं. तिच्या स शब्दातील तो लढीवाळ भाव, नजरेनं घातलेली गळ, प्रेमळ स्पर्श, मी नुसती हसले. आजीला गोड बोलून कसं मनवायचं तिला बरोबर माहिती आहे. मी तिला म्हटलं, तुझे चांदण्यांचे हात मिठी घालतेस गळ्यात, कानापाशी कुजबुजतेस आणि होकार मागतेस डोळ्यात. फुलपाखरासारखं इकडून तिकडे भिरभिरत बागेत जायची तिची तयारी झाली सुद्धा. आजी, माझी पाण्याची बाटली, खाऊचा डबा घेतलास का? बूट घालत सुरात आरोळी दिली अरण्यानं. हो, घेतलं सगळं. मला बूट घालायचेत बरं का, पाच मिनिटं थांब जरा, जाऊ नकोस बाहेर. रस्ताभर उड्या मारत मारत आम्ही पार्कमध्ये पोहोचलो. पार्कातल्या गेटवर पोहोचताच उधळली तिची स्वारी. आजी, तू रोजच्या जागेवर बसायचंस हं, मी जाते घसरगुंडीवर. बरं जा, सावकाश जरा, काही लागून नको घेऊस. आणि तुझ्या मैत्रिणी आल्या आहेत का बघ बरं. आठवड्यातून दोन चार वेळा असायची आमची पार्कची फेरी. आज अचानक तिला तिच्या डे केअरच्या टीचर भेटल्या. मोठ्या माणसांसारखी तिनं टीचरशी माझी ओळख करून दिली. She is my grandma and she is an art teacher. आजीबद्दलचा अभिमान तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. थोड्या गप्पा मारून आम्हीही परत निघालो. घरी आल्यावर तिच्या बडबडीनं घर पुन्हा बोलायला लागलं. पार्कमध्ये जाणं, डे केअरमधून घरी आल्यावर तडक माझ्या रूममध्येच मुक्काम करणं, रोज रात्री प्राण्यांना पक्ष्यांना बरोबर बसवून गोष्टी सांगणं, गाणी म्हणणं, असा एकमेकींबरोबरचा आमचा प्रेमाचा सहवास फुलत गेला, घट्ट होत गेला. आयुष्यावर जादू करणारा, आनंद समाधान देणारा तो एकत्र घालवलेला सोनेरी वेळ. काही दिवसांनी मी भारतात परत यायची वेळ आली. तिला खूप वाईट वाटत होतं.
मला बरोबर काय देऊ काय नको असं झालं होतं तिला. I love you the most आजी असं रोज म्हणायची आणि मग I love you the most आजी हे ग्रीटिंग बनवून दिलं तिनं. तिनं रंगवलेली चित्र दिली, तिचे काही फोटो दिले. पण या सगळ्यापेक्षा एक हार्ट टचिंग गोष्ट म्हणजे तिनं तिच्या सेव्हिंग बँकेचं झाकण उघडून जेवढी नाणी जमवली होती ती दिली. मला म्हणाली, आजी तुला चाय लाटे प्यायला खूप आवडतं ना, तू एअरपोर्टवर पी बरं का. मी खूप मी फक्त निशब्द. डोळ्यातून धारा वाहू लागल्या आणि घट्ट कवटाळून तिला मिठी मारली. हेच ते सहवासाचं अमूल्य निर्व्याज प्रेम. तेव्हा ती चार वर्षाची होती, आता मोठी झाली आहे. पण तिच्या लहानपणीच्या आठवणींच्या कस्तुरी कुपीनं माझ्या आयुष्यातील सोनेरी क्षणांचे अमृतघट मात्र भरून गेलेत. धन्यवाद.